नमस्कार. आता जीवा हा त्यांच्या फेवरेट कॅफेमध्ये आलेला असतो आणि तिथे बसून तो टेबलवर हार्ट शेपमध्ये त्याचं आणि काव्याचं नाव लिहितो आणि त्याच्यावरून हात फिरवत असतो आणि त्याच्या सगळ्या भूतकाळातल्या आठवणी जाग्या होतात. त्याने काव्याला दिलेली गिफ्ट्स, काव्याने त्याला दिलेली गिफ्ट्स, त्यांनी प्रेमाच्या एकमेकांना दिलेल्या शपथा, सांगितलेल्या गोष्टी, किती दोघांचं एकमेकांचं प्रेम होतं एकमेकांवर, घालवलेले दिवस, घालवलेला वेळ, घाल मारलेल्या गप्पा, हे सगळं त्याला आठवत असतं आणि त्यांचं ते फेवरेट कॅफे असतं, हे सगळं त्याला आठवत असतं. आणि आता ते आठवून तो तिथून बाहेर पडतो आणि स्वतःला त्रास करून घेत असतो. बाहेर पडून तो बाहेर येतो आणि दारूच्या दुकानात जाऊन दारू पितो आणि दारू पिऊन परत तो घरी येतो. आता घरी आल्याबरोबर त्याला काय करावं हे समजत नसतो. तिथे नंदिनी उभी असते. नंदिनीला तो म्हणतो, नंदिनी मला पाणी दे प्यायला. तेव्हा नंदिनी म्हणते, जीवा आज पण तुम्ही दारू पिऊन आलात, त्या दिवशी काय म्हणालात, तुम्ही परत दारू पिणार नाही आणि परत आज दारू प्यायलीत. अहो किती वेळा तुम्ही मला फसवताय, पिणार नाही पिणार नाही म्हणून पिताय. अहो कशाला पिता, दारू ही चांगली अस नसते, शरीराला हानिकारक असते, ती माणसाची वाट लावते, दारू कधीच माणसाने पिऊ नये. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, पण टेन्शनवर माणसं दारूच पितात. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, मग मला टेन्शन आलं तर मी पण प्यायची का? जीवा काहीच बोलत नाही. तेव्हा आता नंदिनी म्हणते, जीवा हे तुमच्या टी शर्टवर के लिहिलेलं आहे, कोण आहे के? के फॉर कोण सांगा ना मला. आता दारूच्या नशेत जीवा बोलून टाकतो, के फॉर काव्या. ते ऐकून आता नंदिनीला मोठा धक्काच बसतो. आता जीवा म्हणतो, जीवा हा दारूच्या नशेत असतो पूर्णपणे, त्याला काय बोलतो बोलतो हे सुद्धा माहीत नसतं. तो म्हणतो, माझं आणि काव्याचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, काव्याला आता त्रास होतोय आणि मला पण त्रास होतोय, आमचं लग्न झालं नाही ना, आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आता मात्र दारूच्या नशेत जीवा सगळं सत्य बोलून गेलेला असतो आणि नंदिनीला मोठा धक्काच बसलेला असतो. आता नंदिनीच्या हातातले ते कपडे सगळे खालीच पडतात. नंदिनी मनात विचार करते, के म्हणजे आमची काव्या, आणि काव्याचं आणि याचं एकमेकांवर प्रेम होतं, तर या दोघांनी का नाही सांगितलं, का दोघांपासून हे असे वेगळे झाले आणि का कुणालाच त्यांनी विश्वासात घेऊन नाही सांगितलं, असा विचार आता नंदिनी करत असते आणि नंदिनीला मोठा धक्काच बसलेला असतो. आता जीवा जाऊन रूममध्ये झोपतो. त्याला काहीच माहीत नसतं की तो नशेत काय बोलून गेला आहे. मात्र तो असं नशेत बोलून गेलेला असतो ज्यामुळे नंदिनीची झोपच उडालेली असते. आणि आता इथे काव्या रिक्षात बसायला जाते, रिक्षा थांबवते आणि रिक्षामध्ये पार्थ बसलेला असतो आणि ती रिक्षात चढणार. ती म्हणते तुम्ही इथे? तेव्हा अनिशा म्हणते अगं बस ना, रिक्षा थांबवलीस ना, बस ना रिक्षात. ती म्हणते नाही, या रिक्षात मी कधीच बसणार नाही. अनिशा म्हणते काय झालं? तेव्हा काव्या म्हणते तेव्हा कोण बसले आतमध्ये? पार्थ देशमुख, मी त्यांच्या बाजूला जाऊन नाही बसणार. अनिशा म्हणते कुठे पार्थ आहेत? नाही पार्थ. अगं कोणच नाही आहे, रिकामी रिक्षा आहे. तुला भास होतोय, सगळीकडे तुला आता पार्थच दिसतोय. आज दिवसभर तू पार्थबद्दल बोललीस ना, म्हणून तुला पार्थच दिसतोय. जा पटकन जाऊन बस. आणि ती अनिशा काव्याला रिक्षात ढकलते आणि अन काव्या रिक्षात बसते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.